पुरवणी मागण्यांमध्ये सत्ताधारी आमदारांना जे चाळीस चाळीस कोटी दिले, काँग्रेसच्या चार नेत्यांना निधी दिल्याची माहिती आहे, त्यावरून काँग्रेसमध्ये वाद सुद्धा झाला. ते चारही नेते टॉपचे आहे, वडेट्टीवार, थोरात, अशोक चव्हाण आणि पृथ्वीराज चव्हाण.
वाद करण्यापेक्षा त्यांनी महायुतीचं अभिनंदन केलं पाहिजे. एका बाजूला बोलायचं समान निधी दिला नाही, दुसऱ्या बाजूला आपल्या आमदारांना निधी दिला तर वाद करायचा, मला वाटतं ही दुटप्पी भूमिका आहे. एका बाजूला सांगायचं आमच्या आमदारांना निधी दिला नाही आणि दुसऱ्या बाजूला नेत्यांना निधी दिला त्याचं दुःख व्हायचं. मला वाटतं नेमकी भूमिका स्पष्ट करण्याची आवश्यकता आहे. परंतु भांबावलेला congress पक्ष आहे, त्याच्यामुळे कुठली एक भूमिका घ्यावी हे त्यांना त्या ठिकाणी कळत नाही. त्यामुळे सगळ्यांना निधीचं वाटप केलंय हे यातून त्या ठिकाणी ध्वनित होतं.
मध्य प्रदेश, राजस्थान, त्याचबरोबर छत्तीसगडच्या ज्या निवडणुका झालेल्या आहेत, आता तोंडावर येऊन ठेवलेल्या लोकसभा निवडणुका आहेत, त्यामध्ये मिशन पंचेचाळीस हे आपण सर्वच म्हणजे महायुतीतर्फे करत आहोत.
काल
अशा वेळी अनेक जागांवरती महत्त्वाचा मोठा नेता उमेदवार देणं देणार असल्याचं देखील कळतं आहे.
राज्यातल्या मंत्र्यांना लोकसभा लढवायला सांगण्यात आलं अशी चर्चा चालू
दुसरीकडे चेहरा मोहरा देखील हां.
<clears throat> मला वाटतं मिशन पंचेचाळीस नाही, आमच्या गिरीश भाऊंनी त्या ठिकाणी जाहीर केलं की मिशन अठ्ठेचाळीस आहे.
आहे.
या राज्यामध्ये अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा भारतीय जनता पार्टी शिंदे साहेब आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही जिंकणार म्हणजे जिंकणार, एवढा आमचा आत्मविश्वास त्या ठिकाणी <clears throat> वाढला आहे. संघटन आमचं त्या ठिकाणी मजबूत आहे. <clears throat> आता निवडणुकीला कोणाला उतरवायचं हा विषय सर्वस्वी आमच्या शीर्षस्थ नेतृत्वाचा आहे. महाराष्ट्रातना एकनाथरावजी शिंदे, देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा हे शीर्षस्थ नेते महाराष्ट्रातनं जे काही निर्णय घेतील तो केंद्र सरकार आणि संसदीय मंडळ त्यावर शिक्कामोर्तब करेल. आता काही राज्यांमध्ये सिनियर लोकांना उतरवलंय, पुन्हा इथे काय करायचं हा निर्णय त्या ठिकाणी वरिष्ठ मंडळी घेत असते. परंतु सिनियर उतरवा, ज्युनियर उतरवा, भारतीय जनता पार्टी हा कॅडर बेस पक्ष आहे आणि त्याच्यामुळे संघटनात्मक ताकद, मोदी साहेबांचा विचार, हिंदुत्व आणि विकासाची त्यांची देशव्यापी भूमिका यामुळं लोक मोदींकडे बघून मतदान करणार आहेत आणि त्याच्यामुळे सिनियर ज्युनियर जो उमेदवार पक्ष देईल तो त्या ठिकाणी निवडून येईल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.